या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. हैदराबाद रोडवरील मुळेगाव स्वाद हॉटेल जवळ मालवाहतूक करणाऱ्या ट्रकच्या धडकेत आजोबा जागीच ठार झाले, तर नातू या अपघातातून बालबाल बचावलाय. या घटनेची अधिक माहिती अशी की दुबाराजम गोस्की राहणार मित्रनगर शेळगीचे रहिवासी असून जुनाविडी घरकुल परिसरात असलेल्या आपल्या नातेवाईकांकडे धार्मिक कार्यक्रमांसाठी आले होते. कार्यक्रमात हजेरी लावून घराकडे जात असताना हैदराबाद रोड महामार्गावरील मुळेगाव स्वाद हॉटेल जवळ आले असताना पाठीमागून भरधाव येणाऱ्या MH 12 MV 1277 या मालवाहतूक करणाऱ्या ट्रकने समोरून M50 या वाहनावरून निघणाऱ्या दुबाराजम गोस्की अंदाजे 75 आणि त्यांचे नातू यांना जोराची धडक दिल्यानं गोस्की यांना कट लागून ते वाहनांच्या उजव्या बाजूला पडले, तर नातू डावी बाजूला पडल्यानं ते बालबाल बचावले. दुबाराजम गोस्की यांना माल ट्रकने फरफटत नेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात झाल्याची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयाकडे पाठवून दिला. या घटनेची माहिती कळताच नातेवाईकांनी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात गर्दी केली. या घटनेतील दुबाराजम गोस्की यांना एक मुलगा, 3 मुली आहेत. तो मुलगा सध्या बेड रेस्टवरती आहे. त्या मुलाला 3 मुली आहेत. दुबाराजम यांच्यावरच संपूर्ण घराचा घरखर्च चालतोय अशी माहिती आहे. दुबाराजम गोस्की सोलापुरातील यशवंत सुतगिरणीत सेवा केली आहे. ज्या कामगारांचं भविष्य निर्वाह निधी व कामगारांच्या विधवा महिला आदींना शासकीय सवलती मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील असायचे अशी माहिती यावेळी देण्यात आली. हैदराबाद रस्त्यावरील वारंवार होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण ठेवण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून योग्य ती खबरदारी घेऊन वाहनांच्या गतीवर अंकुश ठेवावे अशी मागणी यावेळी दत्तात्रय यन्नम आणि सुधीर सोमा यांनी केली. राष्ट्रीय महामार्गावरील हैदराबाद रस्त्यावरील मार्केट यार्ड परिसरात एक कंटेनरने एक धडक दिला होता. आठवड्यापूर्वी भला मोठा कंटेनर पलटी झाला होता. आज रविवारी याच मार्गावर अपघात होऊन आजोबा यांचा नातवासमोरच जीव गेला. अशी घटना पुन्हा होऊ नये म्हणून प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे.
नमस्कार, माझं नाव सुधीर सोमा. तर हैदराबाद सोलापूर हैदराबाद रोड जो आहे तो अत्यंत धोकादायक बनलेला आहे, कारण की विशेष करून जो आपण जड वाहतूक जी व्यवस्था म्हणतो आपण, त्याच्याकडे कोणाचाही लक्ष नाही. आता ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना तर ॲक्च्युली अगोदरची जी वाहन व्यवस्था होती, म्हणजे रस्त्यावरचा जो गर्दी होती, त्यांना तर अंदाजच येत नाही. प्लस हे ट्रकवाले आणि जे काय अवजड वाहतूक आहे त्यांच्याकडे तर लक्ष देणार कोणीच नाही, ह्यांना तर अंदाजच येणार नाही. त्यामुळं थोडंसं कट लागून ते रोडवर पडले, त्याच्यावरून हे ट्रक गेलेला आहे. त्यामुळं ह्याच्याकडं बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की कसं आहे, एक जीव गेला म्हणजे लोक काही दिवस बोलतात, रडणारे रडतात, बघणारे बघतात, पण नंतर ना काय पुन्हा तसंच चालू होतं आहे. त्यामुळं त्यांचा नातू नशिबानं तो वाचला, दैव बलवत्तर म्हणून तो वाचला व्यवस्थित, पण ह्याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. आता ह्या कुटुंबाला नुकसान भरपाई देणं तर गरजेचंच आहे.
त्यांनी नवीन घरकुलमध्ये एक छोटंसं कार्यक्रम होतं, जुना घरकुलकडं कार्यक्रम होतं, प्लस इथून आपल्याकडे शेळगीकडे जात होते. त्यामुळं मधला जो रस्ता आहे तो जे जड वाहतूक आहे ह्याचे जे ड्रायव्हर असतात सुसाट भरधाव वेगाने येत असतात, त्यांना कोणाचे काही भीती नाही आणि कोणाचं काही कंट्रोल नाही त्यांच्यावर. त्यामुळं विशेषतः त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. प्रशासनाने थोडंसं जरा ह्याच्याकडे लक्ष देऊन जेणेकरून इथून पुढं वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी आणि जे काही नागरिक आहेत त्यांना गाडी चालवताना कुठलीही अडचण भासू नये. दोघं होते, एक त्यांचा नातू होता, आजोबा आणि नातू दोघंच होते. आता नातूचं दैव बलवत्तर म्हणून तो 14 वर्ष आहे, तो साईडला पडला. म्हणजे ही ह्यांना गाडी ठोकर लागली, हे मध्ये आले थोडंसं फिरून, त्यामुळं ह्यांच्यावरनं ट्रक गेलेला आहे. त्यामुळं आतले जे पोटातले जे काही इंटेस्टाईन आहे सगळे ते बाहेर पडले, ते बघूही शकत नाही आपण. ठीक.
माझे नाव दत्तात्रय यन्नम. आता आज दुपारी 3 ते 3:15 ते 3:30च्या दरम्यान मुळेगाव तांडा रोड स्वाद हॉटेलच्या परिसरामध्ये तर ॲक्सिडेंट झालेला आहे. त्यांचं नाव आहे, ॲक्सिडेंटचं ज्यांचं झालेलं आहे त्यांचं नाव आहे दुबराजम गोस्की. वय वर्ष अंदाजे 78-79 असेल. तर त्याने म्हणजे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रमाच्या ठिकाणी जेवण करून येत असताना हैदराबाद रोडवरून जो ट्रक येत होता भरधाव वेगाने येऊन तो साईडनं चालणाऱ्यांना त्याने म्हणजे धडक दिलेला आहे. फरफटत नेऊन त्यांनी डावीकडच्यानं उजवीकडे टाकलेलं आहे त्याला. तो तिथं त्या जागीच त्यांचं मयत झालेलं आहे. फोटोला काय तर इथनं चीर पडलेला आहे का, मग तिथून ते आतड्यासुद्धा बाहेर पडलेले आहेत त्यांचे. ते ट्रक होतं, MH 12 म्हणून ट्रक होतं. हां, तर तिथं म्हणजे अत्यंत आजपर्यंत कितीतरी अपघात झालेला आहे असं माहितीवरनं समजतं मला, तिथलं लोकं सांगत होतं. तर तिथं डिवायडर नाही आणि वाहतूक प्रशासनाचं पूर्ण तिथं दुर्लक्ष आहे. प्रशासन जेणेकरून तिथे एक म्हणजे वाहतूक पोलिसांना नियंत्रणासाठी ठेवावं हे सर्वोत्तम आहे, म्हणजे अत्यंत गरजेचा विषय आहे हा. हां, त्याच्यामुळे अनेक लोकांचे जीव असतात तिथं. कधीतरी कधीतरी केव्हा तरी केव्हा तरी तोच भाग त्या परिसरातून मार्केट यार्डपासून त्या परिसरापर्यंत ॲक्सिडेंटचे कारण तेच आहेत रोज. आणि त्यातल्या नियंत्रणावरती त्यांना म्हणजे मर्यादा नाही तिथल्या लोकांना. जे हायवेवरून येते गाड्या त्यांच्या नियंत्रणावरती त्यांना नियंत्रण नाही, म्हणजे भरधाव वेगाने येतात. हां, स्पीडचं त्यांना लिमिटेड नाही, स्पीडचं लिमिट नाही त्यांना, मुळात स्पीड लिमिट नाही म्हणून भरधाव वेगाने येतात. त्यासलं निष्पाप लोकांचा हा त्यांचा जीव चाललेला आहे. आता त्याच्या घरातील त्यांनी करता माणूस आहे, वय असताना सुद्धा यावेळेत त्यांनी काहीतरी करून म्हणजे प्रापंचिक कर चालवावा लागला त्यांनी. त्यांना मुलगा, एक मुलगा आहे, त्या मुलाला 3 मुले आहेत. त्यांना जे मयत झालेले आहेत त्यांना 3 मुले आहेत.
आणि मिसेस पण पॅरिस घेऊन त्यांना पण बेड रेस्टच आहे.
हां, मिसेसचे बेड रेस्ट आहेत त्यांचे.
असे एकंदरीत परिस्थिती प्रतिकूल परिस्थिती म्हणजे त्यांची एकदम अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये त्यांचं जीवन कंटाळत असताना या असल्या लोकांना हे भरधाव रोग भरधाव एकदम वाहतुकीसाठी ते अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे जेणेकरून इतर लोकांचा सुद्धा जीव वाचवावा ही आमची अपेक्षा आहे.
तुमची मागणी काय?
म्हणजे आता त्यांना काय कम्पेन्सेशन द्यावं लागेल त्यांना, जे ते आहे ते तर कोर्टाप्रमाणे जे नियमाप्रमाणे पोलीस पंचनामा करून करत आहेत, ते सविस्तर रीतसर कायदेशीर कारवाई करत आहेत. जे होईल ते पुढचं ते त्या प्रोसेसप्रमाणे आम्ही जाऊ शकतो. आणि मुद्दा माझा अजून एक महत्त्वाचा म्हणजे तिथं वाहतूककडे प्रशासनानं पूर्ण 100
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.